श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज नेमका पळसदरीला जाण्याचा योग आला आणि काय होतं की मुलुंडवरून किंवा ठाण्यावरून जर तुम्ही जात असाल तर खोपोली ट्रेन सकाळची आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे आणि एम इंडिकेटरवरती कळतंच. पण आपण जेव्हा पळसदरीला पोचतो तर तिथून जायला मी स्वतः पण कन्फ्यूज झाली होती की मला कळत नव्हतं कसं जायचं. तर त्यामुळे मी विचारून विचारून गेलीच तिथपर्यंत, पण तो रस्ता तुम्हालाही सांगावा त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. आता हे पळसदरी स्टेशनला मी, मम्मी आणि माझी स्वरा आम्ही तिघीजणी उतरलो. त्यानंतर तिथून जो आपला प्लॅ प्लॅटफॉर्म असतो तो संपला की तिथून उजव्या हाताने सरळच एकदम रोड आहे, तिथून जायचं आहे, कुठेच वळायचं नाही. स नंतर एक चढ लागेल, त्या चढावरून वरती जेव्हा आपण जाऊ त्यावेळेला एक तिथे मंदिर लागेल आणि नंतर घरं सगळे लागतात. त्या घरांच्या इथून कुठेही न वळता जी पायवाट जाते त्या पायवाटाने तुम्ही सरळ चालत राहिलात की पुढे एक विहीर लागणार आहे आणि अलीकडे एक दोन मंदिरं म्हणजे स्टार्टिंगपासून जाईपर्यंत आपल्याला दोन मंदिरं लागतात आणि दुसऱ्या मंदिराच्या वेळेला तिथे लिहिलेलं आहे की मठाकडे जाण्याचा मार्ग असं. तर त्यामुळे रस्ता अगदी सोपा होता. पण मला वाटत होतं की पळसदरीवरून रिक्षा असते की काय, पण रिक्षा वगैरे इथून नाही जाऊ शकत, कारण छोटीशी पायवाट आहे, रिक्षा वगैरे या भागातून शक्यच नाही, कारण मध्येच धरणसुद्धा आहे आणि ओढासुद्धा आहे, त्यामुळे रिक्षा तर नाहीच आहेत. त्यामुळे तुम्हाला जायचं तर कर्जतवरून तुम्हाला रिक्षा भेटू शकते. हे पाहू शकता, हे दुसरं मंदिर आपल्याला लागलेलं आहे आणि या मंदिराच्या पुढच्या साईडलाच तिथे लिहिलेलं आहे मठाकडे जाण्याचा मार्ग. घरं तर एवढी सुंदर होती ना, अगदी जुन्या काळातलीच घरं आणि बाहेर अंगणामध्ये सारवण वगैरे शे शेणाने केलेलं, त्यामुळे एवढं प्रसन्न वाटलं. अगदी म्हणतात ना पॉझिटिव्ह एनर्जी, जसं काय आपण म्हणजे कुठल्या वेगळ्या स्वर्गातच आलो आहे असं मला तरी वाटत होतं. खूप छान वाटलं एकंदर. एवढा लांबचा प्रवास होता. मी मुलुंडवरून ट्रेन पकडली होती, खोपोली ट्रेन सकाळी आठ वाजून सहा मिनिटांची काहीतरी होती. डिटेलमध्ये ट्रेनचं टायमिंग तुम्हाला एम इंडिकेटर तुमच्या मोबाईलमध्ये अपलोड केलं असेल ॲप्लिकेशन तर त्यामधून कळेलच. पण पळसदरीला उतरल्यानंतर अतिशय पॉझिटिव्ह वाटतं. खरोखर तुम्ही एकदा नक्की जाऊन पहा, खूप छान वाटलं मला. आणि उन्हाळा असूनसुद्धा उन्हाळा चालत जवळपास दहा मिनटावरती होतं, पण उन्हाळा जाणवला नाही, म्हणजे एवढा गारवा होता हवेमध्ये पण, आणि खूप छान वाटलं एकंदर. आणि हे पाहू शकता हा जो रस्ता आहे ना तो सगळा शेणाने सारवलेला होता आणि बाहेर रांगोळी वगैरे, खूप अप्रतिम वाटलं.
आणि रस्ता अगदी सोपा आहे. मलाच थोडीशी भीती वाटत होती की पहिल्यांदाच चालली आहे आणि कसं जाऊ शकतो वगैरे. इथून पायऱ्या आहेत उतरायला आणि पुढे इथे गेल्यावर तिथे तुम्ही पाहू शकता समोरच विहीर दिसते. दीदी लहान आहे त्याच्यामुळे मी विहिरीच्या साईडला गेली नाही. तिला म्हटलं जाऊ पण नकोस. आणि माशा वगैरे होत्या, म्हणजे माशा म्हणजे आपल्या मधमाशा असतात ना त्या होत्या, तर त्या उगाच चावायची पण भीती, त्यामुळे तिथून साईडूनच आम्ही गेलो. जराशी पुढे गेल्यानंतर एक ओढ्यासारखं तिथं होतं, पण ओढा नव्हता, पाणी पूर्ण आटलेलं होतं. इथे पाहू शकता विहीर इथे संपल्यानंतर इथून पुढून जे आहे ते ओढ्यासारखंच होतं पूर्ण, असं साईडला असे किनार वगैरे होती, वेगळंच होतं, पण खूप छान वाटलं. बाकी भारी एक्सपिरियन्स. आणि पळसदरी मला खूप दिवसापासून जायचं होतं स्वामींच्या दर्शनाला, पण म्हणतात ना जोपर्यंत स्वामी स्वतः बोलवत नाहीत तोपर्यंत आपल्याला जाण्याचा योगच येत नाही आणि तो योग आज खरोखर आला, त्यामुळे मला खूप छान वाटलं. आणि माझ्या मम्मीला आणि माझ्या लेकीला मी घेऊन गेली, त्यामुळे मला अजून छान वाटलं. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. मठाच्या आतमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ अलाउड नव्हतं, म्हणजे व्हिडिओ काढायला, पण मला जेवढं होईल शक्य मी काढलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी या हा मठ बांधताना स्वामी स्वतः इथे येऊन गेलेले आहेत, त्यामुळे मला खूप छान वाटलं की ज्या ठिकाणी आपले स्वामी स्वतः आले होते त्या ठिकाणाचं मला दर्शन झालं, त्यामुळे मला खूप छान वाटलं. आणि तुम्हीही खरोखर एकदा नक्की पळसदरीला जावा आणि मठामध्ये स्वामींच्या पादुकांचे दर्शन नक्की घ्या, खूप सुंदर आहे. आणि स्वामींची जी मूर्ती आहे त्याच्या तिथे खालच्या साईडलाच ध्यान मंदिर म्हणून एक आहे आणि ध्यान मंदिरामध्ये आपण जप करायला बसू शकतो. तिथे जपमाळ वगैरे सगळं तिथे आहे, फक्त तुम्ही जाऊन स्वामींचं दर्शन घेऊन तुम्ही जपमाळ तिथे घेऊन जप करू शकता. खूप सुंदर आहे. आतमध्ये पाणी, पाय धुवायला वगैरे सोय खूप छान केलेली आहे. पिण्यासाठी पाणी वगैरे पण खूप सुंदर, म्हणजे अगदी व्यवस्थित आहे, असं कसं तरी केलं आहे असं नाही, अतिशय सुंदर एक्सपिरियन्स आहे. आणि खरोखर तुम्हीसुद्धा दर्शन नक्की घ्या. आणि इथे दोन छोटे छोटे दुकानं आहेत की जिथे आपण फुलं वगैरे किंवा स्वामींची मूर्ती, प्रसाद वगैरे घेऊ शकतो. बाकी एकंदर खूप सुंदर. प्रत्येक गुरुवारी आणि प्रत्येक रविवारी आणि पौर्णिमेला इथे सकाळचं आणि संध्याकाळचं जेवण असतं. सकाळी बारा वाजता आरती असते म्हणजे दुपारची, आणि रात्री आठ वाजता आरती असते. इथले गुरुजी जे होते ते सुद्धा खूप व्यवस्थित आणि खूप छान सांगत होते मला सगळं.
इथे आपल्या स्वामींची मूर्ती आहे, औदुंबराचं वृक्ष आहे आणि औदु औदुंबराखाली स्वामींचं हे छोटंसं मंदिर इथे स्थापन केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे पादुका आहेत, तुम्ही नक्कीच दर्शन घेऊ शकता. खूप सुंदर वाटलं. आणि ध्यान मंदिरातला हा एक मी फोटो काढलेला आहे. खरोखर सॉरी की फोटो काढायचा नव्हता, पण सगळ्यांना याचं दर्शन व्हावं आणि सगळ्यांनी जावं त्याकरता मी काढलेला आहे. त्यानंतर आम्ही मुलुंडला दीड वाजता पोचलो. त्यानंतर मम्मीला आणि माझ्या दीदीला घेऊन हॉटेलमध्ये त्यांना थोडंसं खाऊ वगैरे घातलं आणि मग आम्ही घरी आलो.